देव आहे की नाही हे मला माहिती नाही, पण माणसाचं आयुष्य जेव्हा संकटात सापडतं तेव्हा डॉक्टर हे देवासारखे धावून येतात. म्हणून आपल्याकडे डॉक्टरला देवाचा दर्जा दिला जातो. पण हे देवासमान असलेले डॉक्टरच जेव्हा राक्षस म्हणून समोर उभे राहतात तेव्हा मात्र मानवतेला लाज वाटावी अशी परिस्थिती निर्माण होते. असाच काहीसा प्रकार काल पुण्यातल्या dinanath mangeshkar hospital मध्ये घडलाय. डिपॉझिट भरायला 10 लाख रुपये नसल्यामुळं एका क्रिटिकल असलेल्या गर्भवती महिलेला दवाखान्यानं ॲडमिट करून घेतलं नाही, त्यामुळे या महिलेचा मृत्यू झाल्याचा प्रकार घडला. हा प्रकार नेमका काय होता? दवाखान्यानं पैशासाठी गर्भवती महिलेची कशी अडवणूक केली, डॉक्टरांनी कशी मुजोरी दाखवली, हे व्हिडिओ पुराव्यांसहित मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यासोबतच dinanath mangeshkar hospital मध्ये याआधी घडलेला अडवणुकीचा असाच एक प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे. याशिवाय सरकार dinanath mangeshkar रुग्णालयावर कशी पैशांची खैरात करतं हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एकेकाळी देवदूत म्हणवणारा आरोग्य क्षेत्र लोकांना लुबाडण्याचा अड्डा झाला आहे असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच जर तुम्ही logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. काल dinanath mangeshkar hospital मध्ये नेमकं काय घडलं ते आधी आपण समजून घेऊ. यातून हॉस्पिटलचे डॉक्टर कसे हैवान झालेत हे तुमच्या लक्षात येईल. सुशांत भिसे हे त्यांच्या गरोदर पत्नीला घेऊन dinanath mangeshkar hospital मध्ये गेले. त्यांच्या पत्नी या 7 महिन्यांच्या गरोदर होत्या, पण 7व्या महिन्यातच त्यांना ब्लिडिंग सुरू झालं आणि त्या प्रसूतीच्या वेदनेनं विव्हळत होत्या. यांचं सिजर करावं लागेल आणि बाळाला ICUमध्ये ठेवावं लागेल असं डॉक्टरांनी त्यांना सांगितलं आणि त्यासाठी 20 लाख रुपये डिपॉझिटची मागणीसुद्धा करण्यात आली. त्यांनी डॉक्टरांना विनंती केली आणि हॉस्पिटलनं डिपॉझिटची रक्कम 20 लाखांवरून 10 लाखांवर आणली. तुम्ही तात्काळ 10 लाख रुपये भरा आणि आम्ही लगेच पेशंटला ॲडमिट करून घेतो असं त्यांना सांगण्यात आलं. सुशांत भिसेंनी तात्काळ 3 लाख रुपये भरतो, तुम्ही ट्रीटमेंट सुरू करा आणि तोपर्यंत मी बाकीची रक्कम घेऊन येतो असं डॉक्टरांना सांगितलं. पण तुम्ही आधी किमान ट्रीटमेंट तरी सुरू करा अशी त्यांनी विनंती केली. पण डॉक्टरांनी त्यांचं काय ऐकलं नाही. तुम्ही आत्ताच्या आत्ता 10 लाख रुपये भरा, त्याशिवाय आम्ही पेशंटला ॲडमिटच करून घेऊ शकत नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. खरं तर आधी पेशंटचा जीव वाचवायचा असतो आणि नंतर पैशाबद्दल आणि बिलाबद्दल चर्चा करायची असते, कारण माणसाचा जीव ही आरोग्य पेशाची प्राथमिकता असते. त्यामुळं हॉस्पिटलनं आधी त्या महिलेवर उपचार करायला पाहिजे होते, पण ती महिला वेदनेनं विव्हळत असताना सुद्धा दवाखान्यानं पैशासाठी तिला ॲडमिट करून घेतलं नाही. हे सगळं मी सांगत नाहीये, तर सुशांत भिसेंच्या बहिणीनंच ही सगळी हकीकत मीडियाला सांगितली आहे. सुशांत भिसे हे भाजपचे आमदार अमित गोरखेंचे PA आहेत.
त्यामुळं अमित गोरखेंच्या ऑफिसमधून सुद्धा हॉस्पिटलमध्ये फोन करून ट्रीटमेंट सुरू करायला सांगितलं गेलं. एवढंच नाही तर मुख्यमंत्र्याच्या कार्यालयातून सुद्धा ट्रीटमेंट सुरू करण्याची 3 वेळा विनंती केली गेली, पण हॉस्पिटलच्या प्रशासनाची मुजोरी एवढी की त्यांनी तरीही ट्रीटमेंट सुरू केलीच नाही. याबद्दल आमदार अमित गोरखेंनी काय प्रतिक्रिया दिली ते पण बघा.
नमस्कार. काल एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली, ती म्हणजे आमची भगिनी मोनाली सुशांत भिसे, तिचे पती माझे स्वीय सहाय्यक म्हणून काम करतात. ती प्रेग्नंट असल्यामुळे दीनानाथ हॉस्पिटलला डिलेव्हरीसाठी ॲडमिशनला गेलेली असताना आणि पोटामध्ये तहानी दोन मुलं होती, जी जुळी होती, आणि तिथं तिला 10 लाख रुपये अर्जंट भरा, नाहीतर आम्ही ॲडमिशन देणार नाही असं सांगितलं गेलं. 3 लाख रुपये भरण्याची तयारी असतानाही त्या ठिकाणी आम्ही ॲडमिशनच देऊ शकत नाही, क्रिटिकल शस्त्रक्रिया आहे असं सांगितलं गेलं आणि ॲडमिशन नाकारलं गेलं. त्यानंतर मंत्रालयातनं फोन गेल्यानंतरही तिथल्या ॲडमिनिस्ट्रेशननी ते झुकारून त्यांना ॲडमिशन दिलं नाही आणि त्या धावपळीत दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. पण त्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ट्रीटमेंट मिळाली, त्या ठिकाणी त्यांना दोन जुळ्या मुली झाल्या, पण दुर्दैवी त्या आईचे त्या ठिकाणी मृत्यू झाला. मला हे सांगायचं की दीनानाथ हॉस्पिटल हे खऱ्या अर्थानं गरिबांसाठी आणि ट्रस्ट म्हणून चालवलं जातं, पण अशा प्रकारचा अत्यंत गंभीर गुन्हा ह्या हॉस्पिटलनी केलेला आहे आणि अशा अनेक तक्रारी ह्या आलेल्या आहेत. आणि हे जर माझ्या स्वतःच्या PA बरोबर होत असेल तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनामध्ये नक्की हा विषय आम्ही मांडणार आहोत आणि याविषयी कडक पावलं नक्कीच माननीय मुख्यमंत्री आणि सर्वांनी उचलावी अशी मी विनंती करणार आहे.
हे सगळे फोन लावण्यात, या सगळ्या धावपळीत त्या पेशंटचा त्रास आणि रक्तस्राव वाढत होता, पण तरीही हॉस्पिटल प्रशासनानं ट्रीटमेंट काही सुरू केली नाही. मग सुशांत भिसेंनी कॅब करून त्यांच्या पत्नीला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हलवलं. त्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्या पत्नीने एका जुळ्याला जन्मही दिला, पण मधल्या 2 ते 3 तासाच्या काळात मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला होता आणि तो रक्तस्राव झाल्यामुळंच त्यांच्या पत्नीचा जीव गेला. पुण्यासारख्या शहरात एका नेत्याचा PA असलेल्या, दररोज राजकीय वर्तुळात वावरणाऱ्या एका व्यक्तीच्या पत्नीचा पैशाअभावी मृत्यू झाला. अक्षरशः मुख्यमंत्री कार्यालयातून फोन येऊन सुद्धा हॉस्पिटल त्या महिलेवर उपचार करत नाही. तिथं सामान्य माणसाची काय बिशाद आहे याचा अंदाज तुम्हाला आला असेल. त्या महिलेची कंडिशन क्रिटिकल आहे हे दिसत असून सुद्धा पैसे नसतील तर ससूनला जा असं त्या मुजोर डॉक्टरांनी त्यांच्या कुटुंबियांना सांगितलं.
म्हणजे ही किती विकृत मानसिकता आहे. आपण पैशासाठी कोणत्या थराला पोहोचलो आहे याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि कुणाच्या जीवावर उभं राहिलं आहे हॉस्पिटल? तर सरकारच्या सवलतींच्या जीवावर उभं राहिलं आहे. या हॉस्पिटलला सरकारकडून काय काय सवलती दिल्यात हे जर तुम्हाला सांगितलं ना तर तुम्ही थक्क व्हाल. या हॉस्पिटलची जी जागा आहे त्यापैकी 9 एकर जागा सरकारनं या हॉस्पिटलला भाडेपट्ट्यावर दिली. भाडं किती आहे माहिती आहे तुम्हाला? फक्त 1 रुपया. फक्त एवढीच सवलत त्यांना दिली जात नाही आहे, तर याशिवाय अतिरिक्त बांधकाम करण्यासाठी pune महानगरपालिकेकडून या हॉस्पिटलला अतिरिक्त FSI दिला आहे. एवढंच नाही तर पुढं अजून ऐका, सरकार या हॉस्पिटलला मिळकत कर आणि पाणीपट्टीमधून सुद्धा सूट देतं. आणि या सगळ्या गोष्टींच्या बदल्यात फक्त गरीब रुग्णांना मोफत उपचार करावेत असा या हॉस्पिटलचा सरकारसोबत करार झालेला आहे. असं सगळं असताना सुद्धा या महिलेचा जीव गेला, पण हॉस्पिटलनं काही तिला ॲडमिट करून घेतलं नाही. किती ही मुजोरी आणि किती हा निर्डावलेपणा. आणि dinanath mangeshkar हॉस्पिटलच्या मुजोरीची ही पहिलीच घटना नाही आहे. या हॉस्पिटलच्या माजोरीपणाचे अनुभव लोक फेसबुकवर ढिगाणं मांडतायत. त्यातला माझ्या माहितीतला एक अनुभव तुम्हाला सांगतो. आमचे एक मित्र आहेत पैगंबर शेख, त्यांनी याबद्दल पोस्टसुद्धा लिहिली. पैगंबर शेख यांचे एक मित्र आहेत, त्यांचा अपघात झाला. त्यांना dinanath mangeshkar हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं गेलं. ॲडमिट करतानाच हॉस्पिटल प्रशासनानं त्यांना सांगितलं की 2.5 ते 3 लाख रुपये बिल येईल आणि तुम्हाला सगळंच्या सगळं बिल भरावं लागेल. आणि त्यांच्या कुटुंबानं हे सगळं मान्यसुद्धा केलं. पण त्यांच्या एका मित्रानं या पेशंटच्या पत्नीला सांगितलं की तुम्ही चॅरिटी ऑफिसला जा. त्यांच्या सांगण्याहून त्या पेशंटच्या पत्नी चॅरिटी ऑफिसला गेल्यासुद्धा. पण जेव्हा ही गोष्ट हॉस्पिटलला समजली तेव्हा त्यांनी चक्क पेशंटला ICUमधून बाहेर काढलं आणि अशा वॉर्डात टाकलं जिथं बेडवर पेशंटला नीट झोपतासुद्धा येत नव्हतं, तिथं कोणी फिरकतसुद्धा नव्हतं. हे सगळं बघितल्यानंतर पेशंटच्या पत्नीनं मी तुमचे सगळे पैसे देईन पण माझ्या नवऱ्याची ट्रीटमेंट नीट करा असं सांगितलं. आणि त्यानंतर मग हॉस्पिटलनं पेशंटला पुन्हा ICUमध्ये हलवलं. म्हणजे किती हरामखोरी. म्हणजे सरकारकडून करोडोंच्या जमिनी फुकटात घ्यायच्या, करात आणि पाणीपट्टीत सवलत घ्यायची, FSI वाढवून घ्यायचा आणि गरिबांच्या आरोग्यसेवेबद्दल हेळसांड करायची. हे एक उदाहरण नाही आहे, हे एक उदाहरण फक्त मी तुम्हाला अनुभव म्हणून सांगितलं. एकदा फेसबुक चालून बघा, तुम्हाला असे शेकडो अनुभव कालपासून लोकांनी मांडलेले सापडतील. मग हे सगळं असताना शासन या हॉस्पिटलला सवलती का देत आहे? खरं तर सुशांत भिसेंच्या पत्नीच्या मृत्यूला जबाबदार धरून या हॉस्पिटलच्या संबंधित डॉक्टरांवर आणि हॉस्पिटल प्रशासनावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. पण मी तुम्हाला आज सांगतो की सरकार असं काहीच करणार नाही, कारण काहीतरी सेटलमेंट होईल, करोडो रुपयांची देवाणघेवाण होईल आणि हॉस्पिटलला माफी मागायला लावून हे प्रकरण रफादफा केलं जाईल. कारण आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधी हे विकाऊ आहेत, हे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो.
ते आपल्या जीवाचा सौदा काही कोटींमध्ये करायला मागे पुढे अजिबात बघणार नाही, याची मला पूर्णपणे खात्री आहे. यावेळी सरकार हा पायंडा मोडेल अशी आशा मी बाळगतो आणि थांबतो. पण थांबण्यापूर्वी या हॉस्पिटलच्या मुजोरीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.